हाय गाईज, मी विद्या आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर माझा हा पहिला व्हिडिओ आहे. मी खूप दिवसानंतर व्हिडिओ परत काढते. तर माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मस्त मस्त कमेंट करा. आणि तुम्हाला कसे कसे व्हिडिओ पाहायला आवडतील माझे ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी, डेली ब्लॉग, मजा मस्ती हे सगळे व्हिडिओ मी टाकत जाईल. आणि तुम्हाला कसे अजून पाहिजेत ते मला कमेंट करून सांगा. तर चला, मी तुम्हाला माझ्या घरात कोण कोण राहतं त्यांच्याशी ओळख करून देते. हा आहे माझा मुलगा, त्याचं नाव आहे अथर्व.
हाय गाईज, माझं नाव आहे अथर्व आणि मी आहे थर्ड स्टँडर्डला.
आणि हा आहे माझा भाचा, त्याचं नाव आहे विकी. आणि माझे मिस्टर बाहेर गेलेले आहेत, तर तुम्हाला ते आल्यावर पण त्यांच्याशी तुमची ओळख करून देते. खूप जोरात पाऊस चालू झाला. फ्रेंड्स, माझे मिस्टर घरी आलेले आहेत, तर तुम्हाला दाखवते माझे मिस्टर. बघा हो, बघा, हे आहेत माझे मिस्टर. काय बोला दोन शब्द. त्यांना कॅमेरा समोर यायची लाज वाटते म्हणून ते काहीच नाहीत बोलत. हाय तर करा.
हाय.
तर माझ्या मिस्टरांना बोलायला खूप लाज वाटते, कारण की असं कॅमेऱ्यासमोर कधीच आम्ही बोललेलो नाही आहे म्हणून. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा. भेटू एका उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज फर्स्ट ब्लॉग होता म्हणून फक्त घरात ओळख करून दिली. आता उद्या मस्त मस्त ब्लॉग येतील, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय.